नमस्कार. आज आपण एका मुलीच्या संदर्भात माहिती देणार आहे. ही माहिती ऐकून तुम्हाला सर्वांनाच आनंद मिळेल, कारण जनरली मुली भेटणं मुश्किल झालेलं आहे. आणि आज मी जी माहिती देणार आहे, मुलगी तर मिळेलच मिळेल, पण मुलीबरोबर 50 लाखाची प्रॉपर्टीसुद्धा मिळेल. पण ती 50 लाख रुपयाची प्रॉपर्टी घेण्यासाठी वर कसा असावा त्याबद्दल लक्षपूर्वक ऐका. जर मुलगा खेड्यातील असेल तर त्याला कमीत कमी 2 एकर शेती असावी. खेड्यामध्ये त्याचं स्वतःचं घरदार असावं. मुलगा जर शहरात राहणार असेल तर शहरात त्याचं स्वतःचं घरदार असावं. त्याला 20-25 हजार रुपये कमीत कमी पगार असावा. मुलगा हा निर्व्यसनी असावा प्रथम. दारू, बिडी, गुटखा कुठलंही व्यसन नसावं. असा निर्व्यसनी मुलगा जर असेल तर त्याला एक मुलगी आहे जिचा जन्म 94चा आहे. ती पायाने थोडी अपंग आहे, पण घरातलं सर्व काम ती करते. मुलीचं दहावीचं शिक्षण झालेलं आहे. स्वयंपाक पाणी सर्व काम करते. तसेच ती टेलर काम पण येतं तिला. आणि अशा पद्धतीनं मुलगी सुंदर आहे, समजदार आहे, घर परिवाराला धरून चालणारी आहे. जर असं सुंदर अपंग मुलगी ज्यांना चालते त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. मुलगी आणि मुलीची आई आहे. मुलीचे वडील वारलेले आहे, भाऊ नाही, बहिणी आहे, तिचे लग्न झालेले आहे. सरासरी त्यांची जी प्रॉपर्टी आहे 1 कोटीच्या आसपास आहे, 80 लाख ते 1 कोटीच्या आसपास आहे. मुलीच्या वाट्याला चौथा हिस्सा म्हणजे 20-25 लाख ते आईचे 20-25 लाख रुपये, असे सरासरी 50 लाख रुपये त्यांना एकूण प्रॉपर्टी मिळते. पण ही प्रॉपर्टी फक्त मुलीच्या आणि मुलीच्या आईच्याच नावावर राहणार आहे. जोपर्यंत आई जिवंत आहे तोपर्यंत जावयाच्या हातात कुठलीही प्रॉपर्टी दिली जाणार नाही. कारण बऱ्याच ठिकाणी प्रॉपर्टीच्या लालचीने मुलं लग्न करतात आणि नंतर प्रॉपर्टी हातात पडली की त्रास द्यायला सुरुवात करतात. म्हणून मुलीच्या आईची इच्छा आहे, जोपर्यंत माझा जीव आहे तोपर्यंत ती मुलीच्या आणि माझ्या नावावरच राहणार आहे.
मग अशा स्थितीमध्ये ज्यांना समजा 50 लाखाची प्रॉपर्टी पण मिळते, बायको पण मिळते, जर सासू सांभाळण्याची तयारी असेल तर सासूसुद्धा सोबत येऊ शकते आणि नसेल तर त्यांना दुसरे दोन जावई आहे, तिकडंही सासू राहू शकते, असं काही नाही, किंवा ती स्वतंत्रही राहू शकते. पण अपंग असल्यामुळं आईची इच्छा आहे की ती जवळपास असावी किंवा जाता येता आलं पाहिजे ना, अशा ठिकाणी असावी. शहराच्या ठिकाणी असेल तर उत्तम, खेड्यात असेल तरी चालेल. मग ज्यांना ही प्रोफाईल पसंत आहे त्यांनी माझ्याशी संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर आहे 9403414087. बायको पण भेटेल, पैसा पण भेटेल, फक्त मुलगा हा निर्व्यसनी असावा, कुठल्याही प्रकारचं व्यसन नसावं, स्वतःचं घर आणि जमीन असावी आणि समजदार मुलगा असावा, अपंग मुलीला समजून घेणारा असावा. असा समजदार मुलगा असेल तर त्यांनी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राशी संपर्क करावा. आमचे ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिकी हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणासाठी दररोज नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर मग चला, लवकरात लवकर सबस्क्राईब करा, सबस्क्राईबला क्लिक करा, हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा, लाईक करा आणि अनुरूप जोडीदार निवडा.